Priyani's ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत विदर्भ स्पेशल तर्री पोहे, झणझणीत तर्री पोहे. विदर्भामध्ये नागपूर, चंद्रपूर, यवतमाळ इथे स्ट्रीटला बनते आणि खूप साऱ्या लोकांना प्रश्न पडतो की पोहे जे आहे मोकळे मोकळे होत नाही आणि स्ट्रीट स्टाईल तर्रीचा फ्लेवर कसा आणायचा, आज आपण बघूया. चला तर मग मस्त झणझणीत तर्री पोहेची रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण तर्री बनवणार आहोत. त्यासाठी मी 1 कप काळे चणे रात्रभर भिजवून घेतले आणि कुकरमध्ये 3 शिट्ट्या काढून घेतल्या. चणा हा बोटाने दाबला की मॅश झाला पाहिजे असा शिजावा, अख्खा तसाच दिसला पाहिजे पण तो असा मॅश झाला पाहिजे. जर तो कडक असेल तर मात्र आपल्या तर्रीला चव येणार नाही. तर आता याला गाळून चणे व त्याचं पाणी वेगळं करून घेऊ आणि याला तात्पुरतं बाजूला ठेवू. आता याचं वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी पॅनमध्ये 1 चमचा तेल घेतलं आहे आणि यामध्ये सुक्या खोबऱ्याचे काप तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. पाव कप सुकं खोबरं घेतलं आहे. खोबरं तांबूस रंगावर भाजून झालं आहे, काढून घेऊ. आता त्याच पॅनमध्ये अजून 1 चमचा तेल घेऊ आणि या तेलावर कांदा भाजून घ्यायचा आहे. इथे मी 2 मध्यम साईजचे कांदे उभे पातळ कापून घेतले आहे. कांदा आपल्याला जास्त भाजायचा नाही आहे, मऊ होईपर्यंत 3 ते 4 मिनिट भाजून घ्यायचा आहे. 3 ते 4 मिनिटांनी कांदा मऊसर झाला. आता यामध्ये काही खडे मसाले घालू. 1 इंच दालचिनी, 2 हिरव्या वेलची, त्यानंतर 4-5 काळी मिरी, 4 ते 5 लवंग आणि आता काळी वेलची घालू. मसाल्यात वेलची फोडून घालू म्हणजे त्याचा स्वाद छान येतो. आता हे सर्व खडे मसाले या कांद्यासोबत 2 मिनिट परतून घेऊ. कांदा परतून झाला, आता काढून घेऊ. याला संपूर्ण थंड करून घेऊ आणि वाटण करू. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया भाजून घेतलेलं सुकं खोबरं, त्यासोबत कांदा जो भाजला होता तो पण घालून घेऊ.
त्यासोबत घेऊया 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि अगदी 4 ते 5 टेबलस्पून पाणी घालून याला अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. आपलं हे वाटण तयार झालं. आता लगेच आपण तर्री तयार करूया. त्यासाठी मी एक पॅन गरम करत ठेवला आहे. त्यामध्ये घ्यायचं आहे तेल. तर रेसिपीचं नाव आहे तर्री पोहे, त्यामुळे या रेसिपीला तर्री भरपूर लागते आणि त्यामुळं तेल पण आपल्याला जास्त वापरायचं आहे. तर इथे मी 3 ते 4 चमच तेल घेतलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमच मोहरी घातली आहे. मोहरी तडतडली की घालूया अर्धा चमच जिरे आणि 1 तमालपत्र. अगदी 5-7 सेकंद याला परतून घेऊया आणि यामध्ये घालूया पाव टीस्पून हिंग आणि तयार करून घेतलेलं वाटण. आता हे वाटण आपल्याला एकदम कमी गॅसवर 7 ते 8 मिनिट तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. या वाटणाचा रंग आता पांढरा दिसतोय, तो थोडासा बदलला जातो. तर हे बघा, 5-6 मिनिट छान परतून घेतलं आहे. याला छान तेल सुटलेलं आहे आणि रंगही बदलला आहे. आता यामध्ये पावडर मसाले घालू. अर्धा टीस्पून हळद, 3 चम्मच लाल तिखट घातलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यासोबतच 1 टीस्पून धनेपूड आणि 1 टीस्पून काळा मसाला घालायचा आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. इथे तुम्ही लाल तिखट आणि काळ्या मसाल्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता गॅस कमीच ठेवून हे मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. 1-2 मिनिट परतून घ्यायचे आहे. आता हे मसाले लागू नये म्हणून यामध्ये 2-3 टेबलस्पून पाणी घालून घेऊया. याला मिक्स करून घेऊ. आता गॅस कमी करून याला फक्त 1 मिनिट वाफ काढून घेऊया. 1 मिनिटांनी बघा, याला मस्त तेल सुटलं आहे. मसाल्याचा कच्चेपणा निघून गेला आहे. पुन्हा एकदा याला तळापासून हलवून घेऊ आणि यामध्ये भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ. या रेसिपीला कोथिंबीर जास्तच लागते. आणि सगळ्यात आधी आपण उकळून घेतलेले चणे घालायचे आहे. लगेच पाणी घालायचं नाही, चणे घालूया आणि या वाटणामध्ये छान मिक्स करून घेऊया. मिक्स झाल्यानंतर गॅस कमी करायचा आहे आणि त्यावर झाकण ठेवून याला 2 ते 3 मिनिट वाफ काढायची आहे. 2 ते 3 मिनिटांनी बघा, या वाटणामध्ये चणे छान मुरलेले आहे. याला छान तेल सुटलेलं आहे. याला पुन्हा नीट मिक्स करून घेऊ.
आणि आपण चणे शिजवलेलं जे पाणी होतं ते यामध्ये घालायचं आहे. याचसोबत 1 ग्लास पाणी अजून घालत आहे. लक्षात ठेवा, इथे आपल्याला गरम पाणीच वापरायचं आहे. याला छान मिक्स करून घेऊया आणि उकळी काढून घेऊ. रस्स्याला उकळी आली की पुन्हा याला तळापासून ढवळून घ्यायचं आहे. आणि आता झाकण न ठेवता अगदी कमी गॅसवर याला 7 ते 8 मिनिट उकळत ठेवायचं आहे. झाकण ठेवलं की तर्री निघून जाते, म्हणून झाकण ठेवायचं नाही. तर हे बघा, 7 ते 8 मिनिट याला मंद आचेवर उकळत ठेवलं होतं. तर्रीला रंग बघा कसा मस्त आलेला आहे. तर एकीकडे रस्सा आणि एकीकडे चणे असं न होता आपला हा रस्सा छान मिळून आला आहे. आता याची खासियत म्हणजे घालायचा आहे टोमॅटो. टोमॅटो घालताना अर्धे अर्धे कापून घालायचे आहे आणि चांगले पिकलेले टोमॅटो वापरायचे आहे. हीच या रेसिपीची खासियत आहे. त्यानंतर यामध्ये भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. याला मिक्स करून घेऊ आणि त्यानंतर गॅस कमी करायचा आहे आणि झाकण न ठेवता पुन्हा 7 ते 8 मिनिट या टोमॅटोसोबत शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे या टोमॅटोचा फ्लेवर खूप मस्त उतरतो. 7 ते 8 मिनिटांनी बघा तर्रीला अजून मस्त रंग आला आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये घालायचे आहे अर्धा टीस्पून आमचूर पावडर. आमचूर पावडर नक्की वापरा, त्यामुळे छान चव येते. फक्त ती शेवटी वापरा. आपली ही मस्त तर्री तयार झाली आहे. गॅस बंद करून घेऊया. आता पोहे करायला घेऊ. तर इथे मी 2 कप जाड पोहे घेतले आहे. पोहे छान चाळून साफ करून घेतले आहे. आता यामध्ये पाणी घालून धुवून घेतले आहेत आणि सर्व पाणी काढून घेतलं आहे. पोहे हे 10 मिनिट तसेच ठेवून द्यायचे आहे. बघा किती मस्त मोकळे झाले आहेत पोहे. आता आपण फोडणी करून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं आहे आणि 2 टेबलस्पून शेंगदाणे तळून घ्यायचे आहे. शेंगदाणे तळत असताना अगदी 2 चिमूट मीठ घालायचं, म्हणजे ते कुरकुरीत होतात आणि अळणी चव पण लागत नाही. शेंगदाणे तळून झाले, आपण जे पोहे भिजवलेले होते ना त्यावरच हे शेंगदाणे काढून घेत आहे. आता उरलेल्या तेलामध्ये फोडणी करून घेऊ. इथे मी अर्धा टीस्पून मोहरी घेतली आहे. मोहरी तडतडली की कढीपत्त्याची पानं घालून घेऊ आणि कांदा घालून घेऊ. उभा पातळ चिरलेला कांदा घालून घेऊ. 2 मीडियम आकाराचे कांदे घेतले आहे मी.
त्यानंतर हिरव्या मिरचीचे काप घालून घेऊ. 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे मी आणि छान परतून घेऊ. कांदा आपल्याला जास्ती डार्क रंगावर परतायचा नाही, थोडासा मऊ होईपर्यंत 3 ते 4 मिनिट परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये घालूया पाव टीस्पून हळद, चवीपुरते मीठ घालायचे आहे. इथे मी फोडणीमध्येच मीठ घालत आहे, म्हणजे ते सगळीकडे मिसळल्या जाते आणि छान परतून घ्यायचे आहे. सर्व मसाले मिसळून आले की यामध्ये घालायचं आहे उकळलेल्या बटाट्याच्या फोडी. तर इथे मी 2 मध्यम आकाराचे बटाटे घेतले आहे, उकळून त्याचे साल काढून फोडी करून घेतले आहे. बटाट्यासोबत 2 मिनिट परतून घेऊ आणि मग यामध्ये भिजवून घेतलेले पोहे आणि शेंगदाणे घालायचे आहे. आता याला अगदी हलक्या हाताने परतून घ्यायचं आहे, म्हणजे पोह्याचा चुरा होणार नाही. तर हे बघा, मी चांगलं याला मिक्स करून घेतलं आहे आणि कोथिंबीर घालून घेत आहे आणि पुन्हा अलगद हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आपले पोहे तयार झाले आहेत. गॅस बंद करून घेऊ आणि गरमागरम तर्री पोहे सर्व करूया. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.